Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. सायली सहकारी पतपेढीच्या चेअरमनपदी गणेश सुरेश जाधव यांची निवड. सायली ग्रामीण बिगर शेती सहकारी पतपेढी वासिंद या संस्थेची अध्यक्ष व उपाध्यक्ष पदाची निवडणूक नुकतीच पार पडली असून या निवडणुकीत चेअरमनपदी गणेश सुरेश जाधव तर व्हाईस चेअरमनपदी सुरेश पांडुरंग विशे यांची निवड करण्यात आली. सायली ग्रामीण बिगर शेती सहकारी पतपेढी वासिंद या पतपेढीच्या संचालक पदाची निवडणूक बिनविरोध पार पडली असून पतपेढीचे नवनिर्वाचित संचालक मंडळ गणेश सुरेश जाधव chairman, Suresh Pandurang Vise vice chairman, Ravindra Govind Shelar secretary, Dilip Nivrutti Shelke संचालक, भास्कर चंद्रकांत चंदे संचालक, अरुण वाळकू भोईर संचालक, विवेक सुरेश जाधव संचालक, विद्या दिलीप शेळके संचालिका, रेखा रविकांत जाधव संचालिका, रंजना रवींद्र पडवळ संचालिका वरील सर्व संचालक मंडळाची निवड करण्यात आली. यावेळी सहकारी संस्था शहापूर सहाय्यक निबंधक डॉक्टर अर्चना शिंदे यांनी नवनिर्वाचित चेअरमन तसेच व्हाईस चेअरमन यांना बुके देऊन त्यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
सायली ग्रामीण पतसंस्था या का पतसंस्थेवर माझी अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. तरी आज याच्या पुढे अ, सायली पतसंस्था कधी कशी चांगली म्हणजे अ, मार्गदर्शन कर करून आणि एजंटांना मार्गदर्शन करून एवढी पतसंस्था प्रॉफिटमध्ये येईल, त्यासाठी सर्वांना एजंट वगैरे आणि आमचे स्टाफ त्यांना विश्वासात घेऊन सगळे जेवढ्यांना संचालक मंडळ आणि त्यांनी सर्वांना सहकार्याने आम्ही एकमताने पुढं नेण्याचं काम चांगल्या प्रकारे करूया.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.